जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत ते म्हणजे वडोदरा. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत ते म्हणजे वडोदरा. अर्थात आपण बोलताना बोलतो ते म्हणजे म्हणजे बडोदा. तर बडोदा आपण या शहरामध्ये आलेलो आहोत, अर्थात गुजरातमध्ये. आणि आता सिटीमध्ये उतरल्यानंतर जवळपास सकाळी आम्ही तिघंजण आहोत, मी, उद्धव आणि रोशन. आणि सकाळी आम्ही साधारणतः साडेपाचला उतरलो. फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता बडोद्यामध्ये ज सिटीमध्ये शहरामध्ये जे काही पॅलेस आहेत, जे आपले सयाजीराव गायकवाड यांचे पॅलेस असून दे किंवा अन्य काही ऐतिहासिक वास्तू असून दे, त्या बघायला, त्या पाहण्यासाठी निघालो आहोत. चला तर पाहूया आणि एक्सप्लोअर करूया ते म्हणजे वडोदरा. म्हणजे आता स्टेशनपासून जवळपास वीस ते तीस मिनटं चालत आलो आहे आणि इथे एक मोठ्याच्या मोठं असं तलाव दिसतंय आणि तलावाच्या मधोमध आहे ते म्हणजे महादेवाचे मोठेच्या मोठे शिल्प, ग्रेट लॉर्ड शिवा, शंकराची मोठी प्रतिकृती आहे इथे आणि मोठं असं तलाव आहे. आणि आजूबाजूला आपल्याला जुने असे हिस्टॉरिकल स्ट्रक्चर तर जागोजागी दिसतच आहे बडोद्यामध्ये. तर मंडळी आता आम्ही तलावाच्या आतमध्ये आलो आहे आणि रोशन इथे पूर्ण बॅटरी लो झालेली आहे, साधारणतः टेन पर्सेंट बॅटरी झाली आहे पूर्ण. आणि इथे बघू शकतो, इथे आतमध्ये आल्यानंतर आपल्याला त्या बाजूला गेलो तर mandvi gate म्हणून आहे, बहुतेक तो वडोदराचा आतमधला गेट असणार, म्हणजे आतमध्ये एंट्री असणार करण्याची तेव्हा त्या किल्ल्याला. आणि इथे आपल्याला नाही म्हटलं तरी चारी बाजूला नजर टाकली तर इथे एक जुनी ऐतिहासिक वास्तू दिसते. त्याच्यानंतर इकडे एक दिसतंय मोठं पॅलेससारखं काहीतरी, त्याच्यानंतर इथे एक आहे आणि तिथे एक आहे आणि समोर मधोमध आहे ते म्हणजे आपले महादेव शंकराची ही सुंदर अशी मूर्ती बघू शकता.
मंडळी हा समोर बघू शकताय हा वडोदरा, वडोदरा म्हणजेच अर्थात बडोदामध्ये आपण आहोत. तर त्याबरोबर जिथे आपण तलाव बघितलं त्या तलावाच्या समोर असणारा एक एंट्रन्स गेट आहे. तर ह्याची माहिती थोडीफार रोशनला आहे, तर रोशन आहे ते याबद्दल माहिती देईल.
तर मंडळी, हा जो आपण जो समोरचा गेट आहे तो बडोदाचा एंट्रन्स गेट आहे, जो सोळाव्या शतकामध्ये सुलतान मुझफ्फर यांनी बांधलेला हा हा गेट आहे. याला जवळजवळ आता नाही म्हटलं तरी चारशे ते चारशे वर्ष कंप्लीट झालेले आहेत. बघू शकता आपल्या समोर दिसत आहे हा बडोदाचा एंट्रन्स गेट.
आणि हा कुठल्या याला दिशेला कुठलं, ही दिशा कुठली आहे?
ही दिशा म्हणजे मित्रांनो ही उत्तर दिशा आहे. तो उत्तर दिशेचा हा एंट्रन्स गेट आहे जो बडोदरामध्ये एंट्री करतो तो हा मेन उत्तरेकडील हा जो गेट तुम्ही बघत आहे हा जवळजवळ चारशे वर्ष जुना असा हा बडोदरामधील हा गेट.
तर मंडळी ही आतली वस्तू आहे. एक प्रकारे किल्ल्याचा महादरवाजा असतो ना तसा उत्तरेकडील वडोदऱ्याचा हा एक प्रकारे बोलू शकतो महादरवाजा आहे. उत्तर दिशा अर्थात म्हणजे आतमध्ये आहे. गाड्या सतत चालू असतात मंडळी, त्यामुळे जरा व्हिडिओ करायला भीती वाटते. तर मंडळी बोलायचं हे की उत्तर दिशा म्हणजे दिल्लीच्या बाजूने, म्हणजे दिल्लीच्या बाजूने हा एंट्रन्स आहे गुजरातच्या दिशेने येणारा. आणि बघू शकता हे असे देवडी असते ना आपली किल्ल्याला सैनिकांची पहारेकरांची, तशी बंद आहे वरती आणि इथून वरती जायला असं दिलेलं आहे, पण सध्या वरती कचरा आहे. हे नक्षीकाम बघू शकता, किल्ल्यासारखं स्ट्रक्चर आहे पूर्णतः. म्हणजे वडोदरा आपण आलो तर नुसते पॅलेस तर बघतोच, परंतु हा एक महत्त्वाचा असा भाग नक्कीच सर्वांनी पाहिला पाहिजे. ह्याच्यावर नक्षीकाम पण आहेत ना मंडळी, खूप बारकाईने केलेले आहेत. चला तर आता मंडळी पुढे जाऊया. मंडळी ती आपण जो आता गेट बघितला उत्तरेकडील, ते पाहता पाहता आपल्याला इथे एक राजराजेश्वरी महादेव मंदिर दिसतंय. परंतु वरती बघायला गेलं तसं जैन टाईप मंदिराचं स्ट्रक्चर आहे. आणि राजराजेश्वरी महादेव मंदिर अर्थात शंकराचं मंदिर आहे. अशी वडोदऱ्यामध्ये बडोदामध्ये अशी जुनी प्राचीन आणि मध्ययुगीन कालखंडातली अनेक अशी मंदिर आहेत. इथे पण एक मंदिर दिसतं आपल्याला, त्याच्यामध्ये गुजराती भाषेत काहीतरी लिहिलं आहे.
मस्त आहे, स्ट्रक्चर पण खूप चांगलं आहे, नक्षीकाम बघण्यासारखं आहे मंडळी मेन म्हणजे. आणि हा मुख्य रहदारीचा रस्ता आहे. जो गेट बघितला त्याच्याच सरळ आपण पुढे चालत चाललोय आता. रोशन जरा बसलाय पाठी, कारण की त्याला खूप पाय दुखतात आहे, कारण की आम्ही कुठलंही वाहन अर्थात ना बाईक ना कार आणि पब्लिक ट्रान्सपोर्टचा पण कुठलाच उपयोग नाही केलेला आहे, कारण की या महत्त्वाच्या ज्या वस्तू वास्तू आहेत छोट्या मोठ्या, ह्या बघण्यासाठी आपल्याला पायपीटच केलेली बरी, त्यामुळे आम्ही चालतच निघालेलो आहोत. समोर बघा आहात तो आहे अजून एक गेट, तर डायरेक्ट गेटजवळ जाऊन मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हा सुद्धा आहे मांडवी कोट, मांडवी कोट बोलतोय, मांडवी गेटच. हा सुद्धा तेव्हाच बांधलेला, परंतु त्याचा जीर्णोद्धार केला आहे, त्यामुळे आपल्याला इथे बांधकाम आणि रंगकाम चांगलं वाटत आहे. याच्यात पण तीन कमानी आहेत बघू शकतो, एक दोन तीन, उत्तरेकडेच आहे. हा एकदा घेतला म्हणजे ह्याच्यातून आपण एंट्री मारली तर आपल्याला तिकडे दिसतो आणि त्याच्यानंतर आपण वडोदराच्या शहरामध्ये अर्थात वडोदराच्या सिटीमध्ये एंटर करतो. असा जवळपास ही कमान असणारा एक सभा मंडपाप्रमाणे असणारा हा गेट आणि आजूबाजूचा ही बाजारपेठ पूर्णतः बडोदा शहरामधली. आणि इकडे रिक्षा आहेत ना, अशा हिरव्या काळ्या पिवळ्या असतात. आपल्या इथे काळ्या पिवळ्या असतात, इथे हिरव्या काळ्या आणि पिवळ्या असतात. वरती भगवा ध्वज फडकतोय. चला उर्वरित आता इथल्या ऐतिहासिक वास्तू आपण बघून घेऊया. तर मंडळी आपण ते आता दोन गेट पाहिले आणि त्याच्यानंतर वडोदऱ्यामध्येच सिटीमध्ये फिरतोय, कारण आपण चाललो ते म्हणजे आता कीर्ती मंदिर म्हणून एक ऐतिहासिक ठिकाण आहे. पण चालता चालता आपल्याला एक असा एक मोठाच्या मोठा मनोरा दिसला, एक टॉवर दिसला, तो पण ऐतिहासिक आहे. बघू शकता, हा बघा, साधारणतः एक दोन तीन चार चार मजली उंच आहे असा. बाजूला याच्या दर्गा एक आहे आणि ही पूर्णच्या पूर्ण अशी सरळ रांग आहे. आणि आम्ही चाललो ते ठिकाण आहे कीर्ती मंदिर. वडोदऱ्यामधलं जुन्या ऐतिहासिक वास्तू तर ह्या अशा दिसतातच आहे, परंतु जुना जो गाव एरिया होता त्याच्या पा ज्या खुणा आहेत त्या पण आपण इथे बघू शकतो, जुने वाडे वगैरे जे आहेत ते. तर असा काहीसा फेरफटका, अशी काहीशी भटकंती आपली या वडोदऱ्यामध्ये बडोद्यामध्ये आपली सुरू आहे. तर मंडळी वडोदऱ्यामधल्या एका अशा ठिकाणी आलेलो आहोत ज्याला अनेक असे वर्ष झालेले आहे, कारण की आता जवळपास एकोणीसशे छत्तीस साली महाराज सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी एक असं मंदिर बांधलेलं, एक अशी वास्तुशिल्प बांधलेलं ज्या जे एकोणीसशे छत्तीस साली उभारलेलं आणि ज्याचं नाव आहे कीर्ती मंदिर. आणि हे आपण पाहत आहोत आपल्या या फेरफटकाच्या भटकंतीच्या या वडोदऱ्याच्या भागामध्ये हे कीर्ती मंदिर बघू शकता. तीन हिस्स्यामध्ये असं विभागलेलं हे मंदिर.
अश म्हणजे एकदम सुंदर मोठाच्या मोठा पॅलेस वाटतोय, परंतु पॅलेसला वरती जे कळस असतात तसं नाही, परंतु हे मंदिराच्या कळसासारखं आहे. एकदा तुम्हाला लांबून दूरवर जाऊन प्रॉपर दाखवतो, एकदा तुम्ही बघा. आता मी जेव्हा पाठी फिरीन ना तेव्हा फक्त याचं एक स्ट्रक्चर बघा, भव्य दिव्य एक पॅलेसच वाटतोय, महल, परंतु हे आहे कीर्ती मंदिर. बघू शकतो अतिशय सुंदर आणि वास्तुशिल्पाचा एक सुंदर नजराणा आपल्याला ह्या वडोदऱ्यामध्ये पाहायला मिळत आहे. सध्या आता हे मंदिर वाटतं बंद आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ नाही शकत आहे, परंतु बघू शकता एक, दोन आणि भव्य दिव्य ही मधली वास्तू तिसरी, अशा तीन कमानींमध्ये रेखाटलेलं आहे, रेखाटलेलं बोलतोय, बनवलेलं आहे मंदिर आहे. एकोणीसशे छत्तीस साली महाराजा सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी बनवलेलं, त्यांच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त हे बनवलेलं आणि तेव्हा पूर्ण सिटीमध्ये, पूर्ण शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण होतं असं इतिहासामध्ये नमूद केलेलं आहे. आणि जवळपास कुठले तरी रॉबर्ट इंग्रज आहे, ब्रिटिश किंवा काही इंग्रज, त्यांच्या त्यांच्याकडनं शिकून वास्तुशिल्प शिकून तळवळकर म्हणून जे होते त्यांनी ही पूर्ण भव्य वास्तू उभारलेली आहे. जी काही उरली सुरली जी काही माहिती असेल ती मी सर्व खाली देतच असेल, आता तुम्हाला दिसतच असेल. आणि इथे सुद्धा आपल्याला कीर्ती मंदिर हे इंग्लिशमध्ये आणि गुजरातीमध्ये याची माहिती आपल्याला इथे पाहायला मिळते. बघू शकता हे वडोदऱ्यामधलं बडोद्यामधील सुंदर असं कीर्ती मंदिर. मंडळी, आपण आता जस्ट कीर्ती मंदिर बघितलंय आणि आता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे मुख्य आकर्षण असणारं वडोदऱ्यामधलं जे पॅलेस आहे त्या पॅलेसला आपण भेट द्यायला आलो, ज्याचं नाव आहे लक्ष्मी विलास पॅलेस. हे बघू शकता माझ्या पाठी भव्य दिव्य असा हा पॅलेस.